राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेब, maharashtra चे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि ज्या ज्या महामानवांनी या मातीसाठी आपलं आयुष्य खर्ची घातला त्या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. व्यासपीठावरील आदरणीय आपल्या धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री सरनाईक साहेब आणि आपले राणादादा साहेब, नंतर रिपाईचे बनसोडे साहेब, आपल्या कळंब शहराचे शिवसेनेचे नेते अजितदादा पिंगळे आणि माझे राजकीय गुरु कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री शिवाजी आप्पा कापसे आणि येथे उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, माझी तुमच्या समोर बोलण्याची ही पहिलीच वेळ आहे. तर माझ्या तोंडून जर एखादा चुकून शब्द जर गेला तर तुम्ही मोठ्या मनाने मला तुमची बहीण, मुलगी, सून समजून मोठ्या मनाने मला माफ कराल ही मला खात्री आहे. तर मी कुणावरती टीका करणार नाही, कारण टीकेवरती वेळ वाया घालवायचा नाही आपल्याला. आज कळंब शहराची व्यथा एक स्त्री म्हणून आपल्याला आपलं घर कसं स्वच्छ पाहिजे तसं आपलं शहरही स्वच्छ पाहिजे. आज जिथे जिथे आपण प्रभागात मी फिरले, मी आज काही नवीन फिरत नाही, माझा प्रत्येक प्रभागामध्ये माझा संपर्क सगळ्या महिलांशी आहे. तेव्हा मी जिथे जिथे जाते तिथे तिथे मी आज पाहिले किती घाणीचं साम्राज्य झालंय, कुठे कुठे लाईटी नाहीत, नाल्या तुंबल्यात, का एका एका भागात तर असं वाटतं की मी आदिवासी भागात आले की काय. तर आपल्याला बोलून दाखवण्यापेक्षा आपल्याला करून दाखवणं महत्त्वाचं आहे. आपल्याला माहिती, गेल्या वेळेस आपण नगराध्यक्ष असताना कळंब शहराला हे स्वच्छतेमधून पहिलं पारितोषिक मिळालेलं होतं, हे सर्वांना माहिती आहे. मग नंतरच काय झालं हे तुम्ही स्वतः विचारायचा आहे प्रश्न त्यांना की नंतर काय झालं, का आपल्या कळंब शहर स्वच्छ राहू शकलं नाही, त्यांनी जे चालू केलं होतं ते तुम्ही का चालू ठेवलं नाही. त्याच्यानंतर पाण्यासाठी जेव्हा दुष्काळ पडला होता त्यावेळेस आप्पांनी स्वतःच्या शेतातला ऊस जाळून कळंब शहराला पाणी पुरवलं आणि कुठल्याही रस्त्याला म्हणजे हे होणे खराब होण्यापेक्षा हवाई पाईपलाईन maharashtra तून पहिली आप्पांनी केलेली. आणखीन मग एक ज्यावेळेस मराठवाडा हा टँकरवाडा होता त्यावेळेस आप्पांनी एकाही महिलेला घागर घेऊन बाहेर निघू दिलेलं नाही, पाणी टंचाई त्यांना भासू दिली नाही. सर्व कर्मचाऱ्यांसोबत एकमेव असा नेता मी तर मानते की त्यांच्यासोबत तळागाळात उतरून रात्री बेरात्री त्यांच्यासोबत काम करून ह्या कळंब शहराला पाणी पुरवण्याचं काम केले. मग आज धरण भरलेलं असताना आपल्याला पाणी का नाही तुम्हीच सांगा. कधी कधी पाणी स्वच्छ येत नाही, कुठे पाणीचं कमी पडतंय, खरंय का खोटंही?
त्याच्यानंतर मी माझा एक मध्ये व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, तर तो काय आज नवीन नाही. मी काय राजकारणापुरतीच फोन करून सांगत नाही की इथे लाईट बसवा तिथं लाईट बसवा. आज माझ्या लग्नाला 27 वर्ष झालेत, आप्पाचं राजकारण मी 25 वर्ष झालं माझ्या मी जवळून पाहिले. आणि त्यांच्याकडे सकाळ संध्याकाळ कोणीही सगळ्या समस्या घेऊन येते. मग काही वेळेस ती घरी असतेत नसतेत, मग बायका मला सांगतात, वहिनी इथं कुत्रं मेलंय फोन करून सांगा, वहिनी इथं पाणी आलेलं नाही तेवढं फोन करून सांगा, वहिनी इकडं आमच्याकडं कचरा उचललेला नाही तोही करा. त्याच्यानंतर प्रत्येक गोष्टीमध्ये मी आप्पांच्या परस्पर मी स्वतः काही समस्या सोडवण्याचा प्रयत्न करते. काही कुणाचे भांडणं बिन गल्लीत लागले असतील तर ते सुद्धा मी सोडवण्याचं काम करते. आणि सांगायचं झालं तर आपल्याला ह्या कळंब शहरामधली पहिली ही घाण काढायची. आणि नंतर आप्पांविषयी जर आज बोलायला आपण चालू केलं तर एक पुस्तक तयार होईल, ही सर्वांनाच माहिती. आप्पांनी काय काय केलंय ही सगळ्यांनाच तर माहितीच आहे. प्रत्येक जातीच्या माणसाचं काम केलेलं आहे, प्रत्येक लोकांच्या अडीअडचणी, तुमच्या वैयक्तिक अडीअडचणी, कुणाचे घरातील नवरा बायकोचे भांडणं असतील, भावाभावाचे भांडणं असतील, वाटण्याचे तुमचे भांडणं असतील, प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवायला कधी त्यांनी जात मध्ये आडवी आणली नाही. मग हा पण तुम्ही विचार करावा. आणि त्यातल्या त्यात 1999 साली आप्पांनी दारूबंदी करण्यासाठी इथं बसलेल्या काही जुन्या व्यक्तींना पण माहीत असेल, 1060 व्यक्तींना टेम्पोमध्ये भरून बुलढाण्याला नेलेलं आहे. दारूबंदी त्यांची केलेली आहे, दारू पाजलेली नाही, लोकांचे संसार बसवले, संसार उठवलेले नाही. हा पण विचार करावा, कारण अवैध धंदे आमचे नाहीत. त्यानंतर आप्पांनी नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष असताना छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये कॅमेरे बसवले होते, ते कुठे आहेत? आज हे सगळे सांगतात की आम्ही कॅमेरा बसवू, काय बसवू, ज्यावेळेस बसवले होते ते नंतर का पुढे चालू राहिले नाही, तेही सांगा का राहिले नाहीत? कारण अवैध धंदे तुमचे चालू ठेवण्यासाठी तुम्ही ते कॅमेरे काढून टाकले. आज कळंब शहरामध्ये कोण सुरक्षित आहे? महिला सुरक्षित आहेत, मुली सुरक्षित आहेत का तुमचे मुलं तरी सुरक्षित आहेत? ते पण तुम्ही स्वतः विचारा. कारण आज तुम्ही पाहतात शाळेच्या समोर जत्तेचे जत्ते मुलांचे थांबलेले, मुलींना शिक्षणाला जाण्यासाठी अडचणी यायला लागल्या बरं. आणि रासरस रस्त्यावरती अवैध धंदे चालू आहेत. महिला बाहेर निघाल्या तर त्यांना वाईट कमेंट भेटतात, रस्त्याने चालायला मुश्किल होतंय. मग ह्याला जबाबदार कोण आहे? आणि आज इतकी शोकांतिका मला वाटते की कळंब शहरामध्ये नशिले पदार्थ मिळतात, तेही विचार करा कोण आणतंय.
ते पण बघा. आपले मुलं नशेच्या आहारी जाऊ नयेत तेही तुम्ही बघितलं पाहिजे. आज आप्पांनी जे आपले नगरसेवक सर्व दिलेले आहेत ते सर्व स्वच्छ प्रतिमेचे, आज कुणीही त्यांना नाव ठेवू शकत नाही की त्यांचे अवैध धंदे आहेत म्हणून. तुम्ही स्वतः विचार करा की अवैध धंदे कुणाचे आहेत आणि कोण कसं स्वच्छ प्रतिमेचं आहे ते. त्यानंतर आप्पांनी कोरोना काळामध्ये 1 ते 1.5 वर्ष, जे कोरोना काळ हा असा काळ होता त्यावेळेस कुणीही सख्याच्या जवळ जात नव्हतं, परंतु आप्पांनी त्यावेळेस अन्नछत्र उभा केलं. असं कोणी अन्नछत्र उभा केलं होतं का मला दाखवा. स्वतःच्या हाताने बिर्याणी तयार करून पेशंटला पुरवलेली आणि इंदिरानगर भागामध्ये 1 ते 1.5 वर्ष पिठलं आणि चपातीचं त्यांनी स्वखर्चातूनही केलेलं आहे. असं कोणी केलेलं आहे का आतापर्यंत? कुणी वेळ दिलाय तुमच्यासाठी? 24 तास 7 दिवस अवेलेबल असलेला नेता म्हणजे शिवाजी आप्पा कापसे. आणि आपल्याला कळंब शहरासाठी काय करायचंय इथून पुढं? स्वच्छता तर ह्या आपल्या मूलभूत गरजा आहेत, महिलांसाठी तर ते आपल्याला करावंच लागणार आहेत. म्हणजे आपल्या शहराकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलण्यासाठी आपल्याला स्वच्छता करायची आहे. ह्याच्यानंतर पुढं मी आपले काही इथे शैक्षणिक दर्जा पण व्यवस्थित राहिलेला नाही, त्यासाठी आपल्याला राणादादा साहेब असतील, पालकमंत्री साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनातून खालून आपल्याला कळंब शहरामध्ये शैक्षणिकदृष्ट्या कसं सुधारता येईल तेही आपल्याला करायचं आहे. आणि कसं आहे, आता मी जे बोलेल ते कॉपी व्हायला लागले, हे मी ह्या गेल्या 8-15 दिवसात बघितलंय. मी जे जे बोलेल ते ते कॉपी व्हायला लागले. त्याच्यामुळे बोलून दाखवण्यापेक्षा येत्या तुम्ही, मी तर म्हणते वर्षामध्ये बघण्यापेक्षा 100 दिवसात तुम्ही माझ्या कामाचा धडाका बघतात. त्यानंतर आज एक शोकांतिका झालेली आहे दारूमुळं. आज आमचाच एक पाहुणा वारलेला आहे. आज कळंब शहरामध्ये कितीतरी लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेत, हे तुम्ही बघायला लागलात. कुणाचे धंदे आहेत दारूचे? आमचे नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही तोही विचार करा. आणि मी जिथं जिथं प्रभागात फिरले तिथं तिथं मला महिलांनी सांगितलं की ताई आम्हाला तुमचा पैसा नको, काही नको, पण तुम्ही जर आमच्यासाठी दारूबंदी करीत असाल तर आम्ही तुम्हाला मतदान करू. तर मी त्यांना एवढंच सांगितलं की मी एकटी काही करू शकत नाही, तुम्ही सर्व महिलांनी जर मला साथ दिली तर मी आज कळंब शहरामधून अवैध धंदे, दारूबंदी, गुटखाबंदी केल्याशिवाय राहणार नाही. आणि काही काही नेते काय बोलतेत की बायको नगराध्यक्ष झाल्यानंतर नवरा कारभार करेल. आतापर्यंत हे होणार नाही, कारण आप्पांच्या तालमीत मी तयार झालेली, आप्पांचं काम मी बघितलेलं आहे. जसं आप्पांनी आता सांगितलंय की मी खाणारी नाही आणि खाऊ देणार नाही, तसंच मी पण नगरपालिकेचा कारभार चालवणार आहे.
आज एक नेता गेल्या वेळेस आपली ही होती पत्रकार परिषद होती, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आप्पांनी राजीनामा द्यावा. का द्यावा सभापतीचा? कारण तुम्हाला खायला मिळेना झालंय तिथं ना. आप्पांनी तिथं काय काय कामं केलेले आहेत आज तुम्ही स्वतः जाऊन बघा, रस्ते कसे तयार झालेले आहेत. मार्केट कमिटीमध्ये व्यापाऱ्यांना सुरक्षितता कुणी दिली? मार्केट कमिटी CCTV खाली आणली. मार्केट कमिटीमध्ये व्यापारी सुरक्षित नव्हते ही सर्वांना माहिती आहे. तिथं काय घडलंय तेही सर्वांना माहिती आहे. तिथं एक खून पण झालेला आहे सगळ्यांना माहिती. मग आज मार्केट कमिटीला सुरक्षितता कुणी दिली? मार्केट कमिटी जे कर्मचारी पण आहेत त्यांना शिस्त कुणी लावली? आज वेळेवर तिथले कर्मचारी बराबर येतात, काम करतात, लोकांच्या अडीअडचणी सोडवतात. आणि पहिली सभा मार्केट कमिटीमध्ये आप्पांनी शेतकऱ्यांची घेतलेली, आत्तापर्यंतच्या सभापतींनी घेतली नाही, परंतु आप्पांनी मार्केट कमिटीमध्ये सभा घेतलेली आहे. आणि शेतकऱ्यांचा माल विकल्याशिवाय शेतकऱ्यांना पर्याय नव्हता, खरंय का नाही? मग आज शेतकरी स्वतःचा माल तिथं तारण ठेवू शकते आणि तारण ठेवून 6 महिन्यासाठी वर्षासाठी पैसे उचलून नेऊ शकते. मग ही योजना तुम्हाला पहिला आणता येत नव्हती का? ह्या 2 वर्षात आपण एवढं मार्केट कमिटीचं विकास केलाय, तर इथून पुढच्या 5 वर्षामध्ये त्यांच्यासोबत मी राहून कळंबचा विकास किती करेल हे तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहताय. त्यानंतर आज एक आपल्या प्रभाग क्रमांक 6 मध्ये एक निंदनीय गोष्ट झाली. डॉक्टर साहेब हे कशाच्याही कुणाच्या एका दुनीत नसताना डॉक्टर साहेबावरती मारहाण झालेली. मग का? तर कारण तुम्हाला तुमचा पराभव दिसायला लागलाय पुढं. आज तिथं ते दोन्हीही उमेदवार शांत, संयमी आणि स्वच्छ प्रतिमेचे आहेत. त्यांच्याकडे दादागिरी नाही, हुकुमशाही नाही किंवा जातीवादक त्यांनी काम केलेलं नाही. आज कळंब शहर हे आपलं गुन्ह्यागोविंदाने राहतंय. माझं सर्व कळंबकरांना एकच हात जोडून विनंती आहे की आपण सर्व धर्म समभाव जपणारे माणसं आहोत. आपण एकामेकांच्या सुखदुःखात सामील होतो. आज मुस्लिम धर्माचे असते त्यांच्या घरून रमजान ईदची खीर आपल्या घरी येते, दिवाळीचा आपला फराळ त्यांच्या घरी जातोय. प्रत्येक शेजारी आपल्याला आपला समाज नाही, प्रत्येक जातीचे आपल्या शेजारी आहेत. आपण एकामेकाच्या सुखादुःखात सहभागी होणारे माणसं आहोत. ह्यांची राजकीय पोळी भाजण्यासाठी हे स्वतःच्या स्वार्थासाठी जर राजकारण इथं कळंब शहरामध्ये जात आणत असतील तर त्याला तुम्ही येत्या 2 तारखेला प्रत्युत्तर दिलं पाहिजे. आणि आपल्या कळंब शहरामध्ये जातीचं विष हे पेरू देऊ नका, एवढीच विनंती आहे माझी. आणि जाता जाता मी एक आपले